राज्यात पिक्चर.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा सर्व चित्रपटगृहामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निर्मित झाला होता, पण अचानक ते स सर्व शो बंद करण्यात आले. कारण काय तर दक्षिणे दक्षिणेकडचा पुष्पा हा पिक्चर आपल्याकडे आला आणि त्या शोसाठी छत्रपती संभाजी महाराजांचे सर्व शो बंद करण्यात आले. एका मराठी माणसाने मराठी चित्रपट आणि तो पण छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती हा काढलेला सिनेमा आणि तो बंद करण्यात आला, हे खूपच म्हणजे अन्यायकारक आहे. तर या विरोधात आज आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स बोलवली आणि आमची अशी मागणी आहे की हे सर्व शो जे बंद केले ते परत चालू करावेत. निदान एक एक स्क्रीन तरी प्रत्येक थिएटरमध्ये ह्या सिनेमासाठी उपलब्ध करून द्यावे आणि यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. जनजागृती तर करतच आहोत. पूर्ण शाळामध्ये आता आम्ही शिक्षणाधिकारी यांना आणि स ह्यांना डी वाय एस पी आणि प्रांत साहेबांना आम्ही निवेदन देतोय की हा अन्याय आम्ही नाही सहन करून घेणार खरं तर, आणि हा शो जो बंद केलेला तो लवकरात लवकर चालू करावा आणि आपल्या महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण आम्ही पत्र पाठवतो.
तुमच्या मागणीला यश नाही आलं तर तुमची दिशा काय असेल?
आम्ही शो बंद करू पुष्पाचे, कारण हा मराठी सिनेमावर नेहमीच अन्याय होतो आणि तो अन्याय आता आम्ही खपवून नाही घेणार. तर आम्ही हा शो बंद करू पुष्पा.
शंभूराजे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर महाराष्ट्रामध्ये जो आता पिक्चर रिलीज झालेला आहे तो चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. इतिहासाचे ज्ञान सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना व सगळ्यांना मिळत आहे. असं असताना अचानक पुष्पा दोन हा पिक्चर रिलीज झाला व सगळ्याकडे महाराष्ट्राभर हा स्क्रीनवरून पिक्चर काढण्यात आला. हा महाराष्ट्रावर झालेला अन्याय आहे. असाच अन्याय पूर्वी दादा कोंडके यांच्यावर झाला होता. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी त्यात भाग घेऊन परत मराठी पिक्चरला न्याय त्यावेळी दिला होता. असा न्याय आता मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आम्ही सर्व हिंदू भावनेच्या वतीनं आम्ही निवेदन देणार आहोत. जर झालं नाही तर पुढची दिशा आंदोलनाची आम्ही जरूर ठरवणार.